कंगना राणावत ही अत्यंत हरहुन्नरी अभिनेत्री आणि आता तर खासदार, पण ती कोणत्या ना कोणत्या कारणाने नेहमी चर्चेत राहते. महाराष्ट्रात तेव्हाच्या महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे सरकारशी पंगा घेतल्यानंतर तिने शेतकरी आंदोलनावरही वादग्रस्त टीका केली होती. त्यानंतर तिच्यावर टीकेची झोड उठली होती. एवढंच नाही तर तिला विमानतळावर एका सीआरपीएफच्या महिला सैनिकानं कानशिळातही लगावली होती. यानंतर बराच वादंग माजला. पण प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही, तर तिने पुन्हा दिल्लीच्या सीमेवर तेव्हा सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाबद्दल आता एक अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्या वक्तव्यावरून आता तिच्यावर अनेक टीका होत आहेत. तिला रेपचा अनुभव आहे अशी टीकाही तिच्यावर झाली. शिरोमणी अकाली दलाचे माजी खासदार तथा नेते सिमरनजीत सिंग मान यांनी काल भाजप खासदार आणि अभिनेत्री कंगना राणावत हिच्यावर वादग्रस्त टिप्पणी केली आहे. सिमरनजीत सिंग मान यांच्या या वक्तव्यानंतर आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. माजी खासदार मान यांची ही टिप्पणी कंगना राणावतने शेतकऱ्यांच्या आंदोलनादरम्यान बलात्कार झाल्याचा आरोप केल्यानंतर काही दिवसानंतर आली आहे. सिमरनजीत सिंग यांच्या वक्तव्यावर आता प्रतिक्रियाही येत आहे. वृत्तानुसार सिमरनजीत सिंग मान म्हणाले की, तुम्ही कंगना राणावतला बलात्कार कसा होतो हे विचारू शकता, जेणेकरून लोकांना बलात्कार कसा होतो हे समजावून सांगता येईल. कंगना राणावतने शेतकऱ्यांच्या निषेधावर केलेल्या कमेंटवर प्रतिक्रिया म्हणून मान यांनी ही टिप्पणी केली आहे. खरं तर दोन हजार एकोणीस दोन हजार वीस पर्यंत शेतकरी आंदोलन झालं, जे जवळपास वर्षभर चाललं. दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांचं आंदोलन बरेच महिने चाललं. या आंदोलनावर अभिनेत्री कंगना राणावतने निषेधाच्या नावाखाली हिंसाचार पसरवला जात असल्याचा दावा केला होता. तिथे बलात्कार होत होते, लोकांना मारलं जात होतं असं वक्तव्य तिने केलंय. याशिवाय भारताचं नेतृत्व मजबूत नसतं तर शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे भारतावर बांगलादेशसारखं संकट ओढवलं असतं असंही कंगना म्हणाली. या निदर्शनांनी संबंधित कटात चीन आणि अमेरिका सामील असल्याचा आरोप तिने केला होता. कंगनानं जे वक्तव्य केलं होतं त्यावर भाजपने सावध प्रतिक्रिया दिली होती. त्याचवेळी विरोधी पक्षांनी कंगना राणावत हिच्यावर जोरदार टीका केली होती. या दरम्यान आता सिमरनजीत यांच्या वादग्रस्त वक्तव्याची आता चर्चा होत आहे. कंगनाची फिल्म एमर्जन्सी प्रदर्शित होत आहे. काल तिने I A N एसशी बोलताना म्हटलं की, मला बलात्काराच्या धमक्या येत होत्या. या दरम्यान तिने तिच्या आगामी एमर्जन्सी या चित्रपटासाठी मिळणाऱ्या बलात्काराच्या धमक्यांबद्दल खुलासा केला आणि म्हटलं की अशा धमक्या देऊन माझा आवाज दाबला जाऊ शकत नाही. ती म्हणाली, काही लोकांनी आमच्या डोक्यावर बंदुका ठेवल्यात, आम्ही बंदुकीला घाबरत नाही. आज मलाही बलात्काराच्या धमक्या येत आहे, पण ते माझा आवाज दाबू शकत नाही. विशेष म्हणजे कंगनाची ही प्रतिक्रिया पंजाबचे माजी खासदार आणि शिरोमणी अकाली दल अमृतसरचे प्रमुख सिमरनजीत सिंग मान यांच्या बलात्कारासंबंधीच्या टीकेला उत्तर देताना आली आहे. चित्रपटाच्या रिलीजसाठी सर्व विरोध आणि दबाव सहन करण्यास मी तयार आहे आणि घाबरणार नाही, असंही कंगनानं ठणकावून सांगितलंय.